बाली ताई, मी ना येतो अर्ध्या एक घंट्यानं, पाहिजा बरं. पोरं आले तर पाहिजा हो पोरायले. अय रश्मी. हा ताई, मी म्हटलं येते, अं, अर्धा एक घंटा लागेल. नाही तसं येते म्हटलं अर्धा एक घंट्यातच, पण जर उशीर झाला तर दोन तीन घंटे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तू अर्धा एक घंट्याने का दोन चार घंट्याने का दोन चार दिवसाने तुझ्या लेकरासोबत घेऊन जाय, नाही तर आईले सांगून दे मला वेळ नाही आहे, कारण माझी ट्युशन सुरू होते. हा अ ताई, लेकराईले फक्त पहा ना आता, ते ते येतीन कधी, मी तेले नेऊ कधी, तर म्हटलं तेवढं काही नाही ना. लेकरं का ताणे आहेत का मला? आता तुम्हाला मांडीवर घेऊन बसा लागते. <laughs> बाई तुला लेकरं काही मांडीवर घेऊन बसासारखे नाहीत आणि मला लेकरं काही ताणे नाहीत. हा पण मला त्यानं होतच नाही ना, मा नाही तर मी का तुला काही नाही म्हटलं कधी, लेकरं काही मला भारी नाहीत, मी काही लोकांसारखे हलकट नाही की दुसऱ्याचं लेकरू आहे त्याला उपाशी ठेवा, त्यातली नाही आहे मी. पण मला खरंच वेळ नाही आज, माझी टेस्ट आहे आज ट्युशनमध्ये. माय बाई, तुम्हाला त्या दिवशी राग आला नाही? तुम्हाला वाटलं की मी सोन्याला वाढून नाही दिलं. बाई तुम्हाला सांगतो, हे पा देवा शपथ, देवा शपथ, म्या म्हटलं सोन्याला चाल तुला वाढून देतो, पण ही बुडगी मुद्दामून भांडली मा संग. नाही नाही, मला काही कोणाची शपथ नको घालू, काहीच गरज नाही आहे. मी त्या गोष्टी विसरून नाही गेली, मी काही एवढी चिल्लर नाही आहे आणि हलकट्ट नाहीच नाही आहे की तू माझ्या पोराला वाढून नाही देशील मी तुझ्या पोराला वाढून नाही देणार, त्यातली नाही आहे मी. मला आईवडिलांचे संस्कार लय उच्च आहेत, असे नाही आहेत ते. तू तसं मनातही नको ठेवू. पण आज खरोखर मला वेळ नाही आहे, मला टेस्ट घ्यायची आहे पोरांची ट्युशनमध्ये, आणि जेव्हा पोरांची टेस्ट असते तुला माहिती आहे मी तिथे हजर राहते, कारण पोरांनी व्यवस्थित लिहिलं पाहिजे. हा मी जर इकडे चालली आली तर लेकरं तिकडे काय करतात हे तुला माहित आहे का? मग आपण त्याच्या जो आई वडिलांकडून पैसे घेतो तर त्यांनी आपण व्यवस्थित शिकवले गेलं पाहिजे ना, आपली जबाबदारी आहे ना ते. म्हणून म्हणतो की आज नाही तर तुझं काही अर्जंट काम नसेल तर जाऊ नको, आणि खूपच अर्जंट असेल तर लेकराला सोबत घेऊन जाय, कारण आपल्या सासूबाईचं कसं आहे, हो म्हणतीन बाई आणि चालल्या जातीन. हा लेकरं काय काय हिंडत राहतील का मी बसीन ट्युशनमध्ये तर. म्हणून तुला सांगते की तू पहा तुझं काय आहे तर. जाऊ द्या बाई, मग काही जात नाही बाई, मग काही नाही, येतो ती पप्पाच्या घरून. जा ना मग, असं थोडी आहे, येऊ दे पोरांले घरी, लेकरांले घेऊन जाय. संध्याकाळच्या स्वयंपाकाचं टेन्शन नको घेऊ एका परी. तुझ्यावरचा स्वयंपाक आहे तर मी आज रात्री करते, तू उद्या सकाळी माझ्यावरचा स्वयंपाक कर, उद्या सकाळी मी माझं दुसरं काम करेन. आज रात्री मी जर तुझा स्वयंपाक केला तर तू उद्या सकाळी माझा स्वयंपाक करशील. काही नाही, हाताले हातात, तसं काही नाही आहे. पण आज तर मला वेळच नाही आहे, कारण आज मला ट्युशन घ्यायची आहे, म्हणून मी सांगितलं, नंतर गैरसमज नको. जाऊ दे बाई, काही जात नाही. बाईले वाटेला आहे बरं, रागच येईल आहे. काय म्हणते मला, म्हणते मी हलकट नाही. आणि मी आता त्या दिवशी काय पट्ट्याला वाढून नाही दिला काय, द्यायला पुरलं असतं बाई. आता हे मला कोणतंच काम करणार नाही का, नाही तर बरं होतं बाई, मी चालली गेली की हे लेकरेले पाहिजे मला लेकराचं टेन्शन नव्हतं. आता तर हिनं पाहिलं नाही मला लेकरेले तर माय तर बाई पंचायतच होईन बाई, बुडगीच्या भरोशावर कुठे ठेवायला पुरतात का लेकरं? काय व त्या दिवशी त्या पट्ट्याला वाढून दिलं असतं पुरलं असतं. हे तर माय असं चालू आहे आत्या बाई चार पाच दिवसापासून त्या बाईचं जसं माझ्यावर अशा कल काढतात जशा. बाई शिटूच्या बाबानं समजच केलं की नाही? आता मी कायले म्हणतो आते बाई, तुम्हाला माहिती आहे की नाही? हा तिची माय आम्हाला इतकं हलकटात पाहते, पण मी बोलली का काही म्हणतो का काही, तिच्या बाबाचा नाही, तिच्या बाबाचा काही रोल नाही बाई बाई, तिच्या बाबा लय माणुसकीचा माणूस आहे तो. राजू बी आता लय साजरा झाला आते बाई, तुम्हाला सांगतो राजू आता इतका माणूस की त्याला आता आपण त्याला बी पोरगो सोरगो म्हणून सोडून देत जाऊ समजा, त्याच्या का बोलायच्या इकडे आपण ध्यान देऊ, पण तरी बी तरी बी सांगतो ना लय साजरा नमून राहते.
लय साजरा वागते मा दिनू संग लय साजरा नाही तर माय बाई पहिले तर निरा काड्या पाण्यातच पाय मायासारखंच जशी माय करे तसाच करे बाई निरा. पण आता राजू बी साजरा राहते बरं. आता मा घरी पाच सहा दिवस होता ना दिवाळीच्या वक्ती बी किती दिवस होता. हा आपल्या संग शेका आलता आलता मग मग तो नाही मा संग बी बोलते आता साजरा. पोरग होय ना ते हुळ राहतात लेकर, लेकराच्या बुद्धीला कुठे ध्यान ठेवा लागते. गरम रक्त होय हुळ पण असते अंगात. पण तो इनीला काय झालं माय आता तुझ्या बाईचं तर लय साजरे होत काऊन काय म्हणजे काय तुला काय वाटते काऊन काही भिनसलो का? नाही व माया ते बाई भिनशीन गिनशीन काय लेजी आता इनी सांगू का आपण का भिनसता का साजरं लागते का का माय? नाही माय मी तर काहीच काही म्हणत नाही माय बाई, पण त्या त्याही बाई नाही हो ना भिनशाचा काही विषय नाही ना. पण गोष्ट कुठी पाणी कुठी मुरलं तुम्हाला सांगतो काल गोष्ट फुटली एवढ्या दिवसाचं मला काय वाटेल जाऊ दे जाऊ दे. जशा त्या अशा हे करत दिनू त्या दिवशी ना मी तुम्हाला सांगतो जी आता आमची शिटू तर तुम्हाला माहित आहे कशी आहे तर हा काही हसकन धसकनच काम आहे निरा. दिनू तिले बोलला गुंडच उचलायला गेली लागे. मग दिनू एक तर घरी होता मी घासून राहील ती माहिती तिकडे भांडे मला माहिती नाही तो एवढा जोरात तो खेकसला त्याच्या अंगावर. तुला तुम्हाला तर माहित आहे दिनूचं बोलणं कसं आहे मग हा निरा डरकाराच फोडते त्यानं डर काही फोडली की हे लढते. <laughs> हो माय त्या शिटूले तर बाई गंगा यमुना सरस्वती दानच आहेत बाई देल बातच लढते बाई निरा बातच हसते. <laughs> मग काय झालं मग तिच्या मावशीला वाटलं असेल नाही की दिनू बोलला मा पोरीला असं वाटलं असेल काही म्हणून व म्हणून तिला वाटलं असेल. नाही ना जी तसं नाही ते काय वाटलं काय माहित बाई का ता वाटलं का काय. पण काल गोट काय फुटली तुम्हाला सांगतो ना मी त्यातली गोट. मी काल दैपारची बसली केसाईला तेल लावत आल्या लागे मा केसाईले तेल लावून दिलं साजरं लागे गोटी गोटीनं मला विचारलं म्हणे बाई डोक्षण पदर घेते ती बाई कोण होय तुमच्या घरी येत नाही का तुमच्या संग पटत नाही का? मग मा लाईट लागला म्या म्हणले डोक्षण पदर घेणारी येतो आपली गंगू होय. गंगू भेटली होती जी मा इनिले त्या दिवशी तुमच्या घरी आल्या नाही का त्या दैपारून बसेले त्या रोजी गंगून पिन टोचली.
<coughs>
अमाय मामाजी आम्ही बाहेर बसू का माय? आम्ही बडबड बडबड करतो तुम्हाला जप नाही लागत.
नाही रे बसा बसा, मला काही जप नाही. ऐकून राहिलो तुमच्या गोटी. काय नादी लागता, काय झालं बाई? अन तुले सांगतो सुनबाई, अं, नाते संबंध साजरे जपा लागतात. इनी वायाचं नातं कसं बाई मानापानाचं राहते. जराशे गैरसमज झाले की मग मतभेद होतात. ते लोक का आपल्या घरी राहिले येतात का? हा? तू येईन का वगैरे राहिले येणार आहे का जन्मभरासाठी? आ, एक महिना राहीन, दोन महिने राहीन, चालली जाईन, पण आपल्या घराचा वाफ करून गाळून जाते ते. मग आपल्या घराची वानवान येते ना. हा माणुसकीनं साजरं हिफाजतीनं राव इनी वाया संग कसं बाई, नाही तर मग घराची वाफ जाते उगाच. हा एक दोन वाटलं कानाले कान तर ते मोकाट्यानं राव. नाही काय झालं?
नाही नाही तसं नाही मामाजी तसं नाही ते मला काही नाही झालं माईनी संग. तुम्हाला गोट सांगतो ना मग. ए तुमची मोठी सून तुमच्या मोठी सून एक नंबरची रिकाम टिकडी आहे खरं सांगतो. तिले तर माझं जरासं बरं नाही वाटत मामाजी. आता तुम्ही म्हणसान कशी म्हणते शांती मग सांगतो हे पा हे गंगू निरा काळ्या पानात पाहिजे बाई मा घराले. मा इनीले काहीतरी सांगलं ते ना एकाचं दोन.
अरे तसं नसते, काही कोणी सांगत नाही, कोण सांगले ना काय काय होते का काही? हा तो हिनीले माझोळा आणि भेटीले मी सांगतो त्या बाईले.
किती खेपते येते मग भटकून ना घे साजरी. हा <laughs> अहो मला खेप येतात त्या रोजी तर आलते त्या बाई, मला माहित नाही जी माझं हे बा शांतीच्या बाईने गोष्टी काढली असती ना, मी सांगलं असतं गंगूचा सारा खिळा चिटका की तिच्या गोष्टीवर ध्यान नका देऊ म्हणून. तिच्या गोष्टीला जर ध्यान दिलं ना तर उभ्या उभ्या भांडणं लावते ती बाई. पण आता त्या बाईनं माझं काही गोष्ट नाही काढली, पण त्या दिवशी बसल्याच नाही त्या जास्त. खरं सांगतो तुले, भट्ट चालली गेली ती बाई. नाही नाही, गंगूची न बाईची भेट झाली त्या दिवशी बाई तुमच्या घरी आल्याच नाही, म्या माझ्या डोळ्यानं पाहिलं, दुसऱ्या दिवशी आल्या. आते बाई त्या दिवशी तर हापशीपासूनच वापस गेल्या अन अन लढत गेल्या, म्या पाहिलं. आता माय बाई लढत सरिता त्या पाहिलं का ते नाही लढत नाही, मला नाही माहित. माय बाई उस काय सांगलं माय गंगीनं मग की लागे ती बाई लढायला लागली लागे. हा ते नाही माहित मला काय बोलणं झालं त्याच्यात आणि काय सांगलं गंगूबाईनं तर. पण मी त्या रोजी आली नाही का शा आत्याबाई इमलीच्या घरची तुम्हाला अं, तुरीच्या दाण्याची भाजी नव्हती का आणली, त्या रोजची गोट आहे हे. मी इकडे जेवून राहिली ती तर मला लागी बाई दिसल्या हापशी जवळच, हापशी जवळच जाताना मला जशा लढत जाताना दिसल्या त्या. मी आवाज बी दिला, म्हणलं थांब ना थांब ना, पण त्या बाई काही थांबल्या नाही. पण मला काय वाटलं जाऊ दे आपण काही येड्यासारखं त्या बाई काय लढतील असं मा मनाशी वाटलं मला. पण आता मला समजलं की त्या बाई त्या दिवशी लढतच गेल्या. शांताबाई गंगूबाई भेटली शिन्ना दिले, गंगूबाई तिकून मला जाताना दिसली ना, पण मा काही असं म्हणे नाही मानशी नाही. मा म्हणलं जाऊ दे हे गेले शिनकुकडे, पण तेच होती, तेच चालली होती. त्या बाई लागे ते गंगू लागे त्या ग- खतावर होती अन त्या- अन लगे शे- शिटूची मावशी तुमच्या घराच्या अंगा आलती, तिनंच काहीतरी सांगलं असेल. मी दिसली म्हणून हे गंगू जाऊन लपली असेल नाही तर, पण मी काय तिच्या इकडे ध्यान देतो, मला वाटलंच नाही ना. हाय पाहिलं आत्या बाई, म्या म्हटलं की नाही दक्षिण पदर घेणारी हे गंगूच होय, आणि पा सरिता नाही पाहिले की नाही तिले. अन आत्या बाई आता तुम्हाला सांगतो, या गंगून तर काही अशीन ना सांगेल माई निले तर ना त्या गंगूच्या झिट्या लुशीन मी चार चौघाईत तर नावाची शांता नाही म्हणलं काय लय झाला आता या गंगूचा माघारच्या पाहुण्याला लागी हे सांगते का. हा आणि काय सांगलं अशीन जी असं की ती बाई लागे लढायला लागली. हा काही ना काही त्या बाईच्या पोरीचं दुःख सांगलं अशीन ना, एक तर मा पोराचे काही घराने सांगले असतील. हा अख्खं गाव नाव काढते मा दिनूचं, पण ही नाव ठेवीन तर फक्त गंगू मा पोराले, नाही तर मा गावात नाही. मी तुम्हीच सांगा आता दिनूले कोणी नाव ठेवते का? हा हा एकदा बबड्याला ठेवते ना सारं गाव नाव, मी नाही म्हणत, बबड्याची गॅरंटी मी घेत नाही, पण मा दिनूची गॅरंटी मी झपीतही घेतो. हा अमा जाऊ दे, समजा गावाला माहिती आहे, जाऊ दे. हा, ते त्या बाईले बी तू शांततेनं समजावून सांग, त्या गंगूच्या नादी नको लागू बाई, ते गंगू काही धरणीत नाही बाई. हा ह्या पाय कसं असते बाई, बोलणाऱ्या तोंडावर हात ठेवला जात नाही. शांता मी तुला सांगतो शांततेनं, ह्या पाय बोलणाऱ्याच्या तोंडावर हात ठेवले जात नाही. एखाद्यानं जर ठरवलं की तुमची बदनामी करतो, तुमच्या घराने करतो, तर तो कशी करते. हा तू का जाशील का लोकांच्या तोंडावर हात ठेवत? हा सोडून दे, कुत्रे म्हणून सोडून द्या, भुका म्हणा किती भुकतात. हा नाही नाही शांताबाई, मी त्यातली नाही, मी तर त्या कुत्रेले धरू धरू आपटणारी हाव. हा काही गरज आहे का, काही गरज आहे का मी गंगूच्या नांदी असतो का? हा तिची सून किती खेप माझं घराने करते, किती खेप ती पिंकी माझं लढते, पण मी तिला म्हणतो बाई मुखी राय, मला सांगू नको, मी ऐकत नाही, तू सांगू नको, तू आलं तुला भोगाच लागते माय. हा हे चार दिवस सासूचे आणि चार दिवस सुनीचे असतातच. हा तू काही माझं घराने करू नको माय, आणि मी काही तुला म्हणत नाही की त्या गंगूले उपाशी ठेव का साजरी भांड्यावर बसो म्हणून. हा आपण तिला चांगला सल्ला देतो त्या तिच्या सुनीले की आपण म्हणतो बाई जाऊ दे, घर आहे, भांड्याला भांडा लागतेच. हा आज ना सकाळी त्या गंगूच्या डोक्यात प्रकाश पडीनच, हा नाही पडीन तर परिस्थिती पाडीन. आव सारायचे दिवस येतात, हा सारायचे दिवस येतात, चार दिवस सासून उडउड केलं तर चार दिवस सुनीचे दिवस येतातच, मग कशी आडसट्टात सापडते. हा पण आपण काही म्हणतो का तिच्या सुनीले की असं का तसं? हा ते निरा निरा मा घराचं वनवास करते निरा. हा काय उफनली काय सांगाव त्या इने जोड. आता मी त्या बाईले स्पष्ट स्पष्ट विचारतो की बाई काही आळीन गाडीन विचारू नका मला, स्पष्ट विचारा की काय सांगलं त्या गंगून तुम्हाला तर. हा की लागे तुम्हाला एवढं टेन्शन आलं की आमच्या घरात का आहे काय नाही, म्हणजे बरोबर आहे की नाही आते बाई? हा काय त्या बाईच्या मनात ठेवू मी, स्पष्ट स्पष्ट विचारतो मी त्या शिटूच्या मावशीले. आणि जर गंगून अळप तडप काही सांगितलं असेल ना तर मग काही गंगूची खैर नाही आता. अव अव पोरी हे पाय हे पाय डोक्यात राग नको घालू. ती गंगू जशी झाली तशीच तुम्ही समजा जणी होसान तर कसं होईल? हा सरिता बरोबर सांगू राहिली की मी इले? हा हे पाय बाई मी काय म्हणतो, तो आईनीले तू समजावून सांग ते गंगू कशी माजोळ आणते बाईले, मी सांगतो तिले, तो आई गोट तिले खरं नाही वाटेल तर मी सांगतो ना तिले, मी घेतो ना तुझी गॅरंटी. हा का तो पोराची. हा पण त्या गंगूच्या नांदी नको लागू बाई, ते सारं गाव नाचवते बाई निरा.
अ, बरोबर आहे बाई, भांडणं करू नये बापा, काही कामाची गोट नसते ते. हा अं, का लय लय साजरं वाटते का? हा भांडणं नाही करा, जाऊ द्या, एका गावात राहा लागते, हं, सोडून द्या. हा ए, आता कोठ्याचं मार्केट होर असलं तर मालक का त्याले का का हाकलून देते का? हा असंच समजा मग गावात अशी विपरीत लोक असतात, एक दोन कॅरेक्टर निघतातच असे, मग त्याच्यासाठी काय लढायाच करावं का नाही? सोडून द्या, मॅट म्हणून सोडून द्या. हा त्या बाईले समजावून सांग, माजोळा त्या बाईले मी सांगतो <coughs> मी सांगतो की काय त्या बाईले काय सांगलं काय नाही, मी बोलतो त्या शिटूच्या मावशी संग, तू काही नांदी नको लागू त्या गंगूच्या. मी काय म्हणतो, काय म्हणलं म्या शांता?
नाही ना पण मामाजी हे पा हमेशाच हमेशाच आहे त्या गंगूचं असं. मागच्या बारीनं तिनं मा सुनीले इकडचं तिकडे तिकडचं इकडे मा घरी येऊन तेल टाके लागे. हा बरं झालं माई सून साजरी आहे. हा नाही तर नसतीच होती की नाही बिगडा बिगडी. हा हिनं जर ऐकलं असतं तिचं काही तर साजरं राहते का मग? हा आता बाई राहते का? हे गंगू ना अशा सुना बिघडवते, मला माहित आहे. त्या सत्यभामाच्या सुनीले हिनच बिघडवलं, नाही तर साजरी होती बरं ते पोरगी, साजरी राय साजरं करे त्या सत्यभामाचं. हा नाही आता आता तिले भाकर नाही देत ना, काय सांगलं या गंगीनं काय नाही तिले, तर इतकी चलवादी आहे हे गंगी. हा उभेचे उभे घर भेटवते, आग लावी भांडणं लावी. जाऊ दे ना माय, ते त्या सुनीले म्या किती कॅप सांगितलं माय, त्या कविताले तिले म्हणलं माय अव अन याचं त्याचं ऐकून स्वतःच्या घरात भांडणं करू नये बाई व. तर बाई ते पोरगी अं, तुम्हाला काय माहीत आहे, तुम्हाला काय माहीत आहे, माझी सासू कशी आहे, गावातले लोक सांगतात. आणि म्हटलं जाय माय बाई, आता तुला गावातल्या लोकांवर विश्वास आहे तर तू गावातल्या लोकांवर विश्वास ठेव माय. हा एक तर घरच्यावर विश्वास ठेवा लागेल, एक तर गावातल्या लोकांवर ठेवा लागेल म्हणलं बाई. हा गावातल्यावर ठेवशील तर गावातले लोक हसा पाहायलाच असतात बाई. हा घराचा धिंगाणा बाजवला की वरून दुरून टुकू टुकू पाहतात साजऱ्यान गदागद हसतात, आपल्या घराचा हसा होते म्हणलं. पण ते बाई काही गोट नाही घेत बाई ते कविता. मग तसंच म्हणतो ना ते बाई, हे शिटूच तशी असती हा बगर डोक्याची लोकांचं ऐकायची, तर मा घराचा धिंगाणा बाजायला एक दिवस नसता लावला या गंगून. हा तर लागे पा ना ते येईन आता आली पाहुणी मा घरी, हा तिले लागे कान भरते हे. लहान झाली का हिची आता, लहान झाली का आता? नाही नाही शांताबाई तुमचं बरोबरच आहे. तशी ना ते गंगुले ना मी तर म्हणते पाच सहा महिन्यातून एकदा झोळाच लागते, लयच उतू येते तिले ना, लयच उतू येते गर्विष्ठा थोत्राची. तिच्या जवळ पैसा आहे का काय सांगा, पैशावाले का लोक आम्ही पाहिले नाहीत काय? हा लय पैशाची धुंदी आहे तिले. मी तर म्हणतो पाच सहा महिन्यातून एकदा तिची धुंदी उतरत जा शांताबाई तुम्ही. हा चांगली कांडा.
अरे काय लहान लहान लेकरं व्हा का तुम्ही आता भांडता? काय म्हणलं म्या? हा असं असं बराबर नाही सुनबाई. हा साजरा आहे का असं? साजरा नाही असं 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 मारामारी करणं असं भांडणं करणं बराबर दिसत नाही, सोबत नाही तुम्हाला ते. भांडू नाही, बोलू नाही, म्हणू नाही. जो जसा आहे तो त्याच्या कर्मानं आहे. कर्माचे फळ सगळे भोगा लागतात. काही आपण काही करू नये. तो वरचेले डोळे आहेत बाई, तो पाहिजे, तो चांगल्याचं वाईट काही करत नाही, चांगल्याचं चांगलंच होईल शेवटी. हा म्हणून ती असं मॅटासारखं भांडणं करत आणि लढाया करत हिंडत नसतात. काही नाही करायला लागत, सोडा पिच्छा.
नाही ना मामाजी, तुम्हाला नाही माहीत ते गंगू का आहे तर मले सतरंजीसाठी लहान तिनं मार खाल्ला लावला का? आ? मी का भुलतो का? हा माय सासू मानोरा कसा करे मले? हा सतरंजी न चोट्टीनं घरात दाबून ठेवती, लहान तिनं मले सतावलं त्या सतरंजीसाठी माय बाई. हा नाही नाही तिले लय लय गुरमी येते, तिले जरा लय उफाळ्या फुटतात, तिच्या बुडबुडे कसे बंद करायला लागतात हे मला साजरं माहीत आहे. येतो आते बाई, येतो मी. अ माय बाई, अव अ पोरी, अ शांता, ऐकत नाही का तू?
हा पोरी, काय सांगलो म्या?
नाही नाही मामाजी, मी काहीच नाही म्हणत, मी काहीच म्हणत नाही, काहीच बोलत नाही. ते मा घरात आग लावते ना, आता मी तिच्या घरात आग लावतो. मी काही तिला मारत नाही, झोळत नाही. आता मी तिचं दात तिच्याच घशात घालतो. ते लोकांच्या घराने आग लावते ना, आता पाहतो मी स्वतःच्या घरात आग लागली की कशी अंग शकते ते तर, हा कशी उफाळून जाऊन निघते, मी बी पाहतो आता.